तर परवा आहे ना माझी बिर्याणी फसली होती. मी कुकरमध्ये फर्स्ट टाइम ट्राय केलं होतं. मी कधी कुकरमध्ये बिर्याणी केली नव्हती. मला बघायचं होतं की कुकरमध्ये होते का माझ्याकडून बिर्याणी, तर नाही झाली, चुकला अंदाज. तर मी परत एकदा बनवले. पप्पांना खायची होती माझ्या हातची बिर्याणी, त्यामुळे बनवली. तर आज चांगली झाली आहे बघा, मी कढईत बनवले आणि ही बिर्याणी चांगली झाली है ना, वास पण चांगला येतो. आणि आज आम्ही जाणार आहे बाहेर राणीच्या बागमध्ये, त्यामुळे मग टिफिनसाठी मी बिर्याणी केली सकाळी उठून. आणि आता अकरा वाजले तरी हे काय निघालेले नाहीत बाहेर. कांदा कशाला. आणि ते रायता पण घेतलाय बघा बनवून. आणि बिर्याणी घ्यायचे. आणि आता आम्ही जाणार आहे. टिफिन यासाठी घेतलाय कारण की पिकू पण आहे, दमेल वगैरे खेळ, ती बाहेर एकदा गेली ना नुसती खेळतच असते, दमून तिला भूक बीक लागली तर खाण्यासाठी बाहेरचं खाल्लं तर थोडा प्रॉब्लेम आहे. आणि फ्रुट्स पण घ्यायचे आहेत तिच्यासाठी, आणलेत घरातच, ते पण घ्यायचे. जायचे फिरायला, टायगर बघायला जायचे. हां, तर चला आता आवरूया पटपट. आता आहे ना आम्ही चाललो बघा, तयारी वगैरे झाली आमची आणि आता बारा वाजलेत, तर निघाले आता आम्ही राणी बागे. तर आता आहे ना आम्ही आलो बघा इथे वीरमाता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान व प्राणी संग्रहालय. पिकू बघा ह्याला आहे ना पाया पडते,
त्याला पाय पडतो.
<laughs> पाया पडते.
अगं कचऱ्याचा डबा आहे ते.
तिला देव वाटला.
देवा, कचऱ्याच्या डब्यावर पाय पडते रे.
कचऱ्याचा डब्बा
कचऱ्याचा डब्बा आहे, कचऱ्याचा.
हे जर कचरा टाकतो
त्याच्या आत टाक, उचल दे, टाक आतमध्ये.
त्याच्यात टाक, उचल.
Very good. कोणच आहे. तर आता ना इथे तिकीट घेतली. इथे आहे ना आता एंट्री आहे. आता एंट्री झालेली आहे आमची. आणि इकडे बघा मस्तपैकी आहे ना झाडांना पाणी मारणं चालू आहे. किती मस्त वाटतंय ना हिरवी हिरवी. तर आता आम्ही मेन पॉइंटला आलोय, ते म्हणजे टायगर. टायगर बघण्यासाठी गेल्या टायमाला बघितला होता आम्ही, खूप मोठा होता. आता बघू आहे का नाही. तिथे गर्दी आहे तिथं म्हणजे असेल. चल पिकू, टायगर दाखवतो.
तुम्ही पहिल्यांदा आलात ना इथे?
पहिल्यांदा आलो.
First time. इथे वाघ आहे, वाघ.
वाघ आहे इथे.
हम्म. खूप मोठा वाघ आहे.
टायगर आहे का?
हम्म.
टायगर नाहीये, टायगर नाहीये.
अरे टायगर वाघ कहाँ गया?
तेव्हा तिकडे भालू आहे, अस्वल अस्वल.
अस्वल.
टायगर पुढे आहे वाटतं.
पुढे वा.
बघू पुढे चल बरं. हे अस्वल आहे, अस्वल.
नाही आहे टायगर.
चल पुढे असेल.
नाही आहे. हाय बघा इथे. हाय हाय टायगर.
आहे ना टायगर? सगळ्यात जास्त गर्दी तर टायगर बघायला आहे. ए पप्पाला घे, त्यांना पाठीच ठेवलंय. हॅलो, कुठे गेले कुठे?
तुला आला जवळ टायगर, लवकर चला बोला.
या लवकर.
टायगर आहे, टायगर आहे. हाय मोठा आहे, मोठा आहे, मोठा आहे.
गर्दी बघ किती आहे ते बघायला.
कल्ला घाल फोन कल्ला घाल करतो.
ते कल्ला करते, वाघ म्हटलं तर कल्ला होणार काय?
तर आता ना वाघ बघून आलो आणि आता बिबट्या बघण्यासाठी आलोय बघा इकडे. आणि तरस आहे. तरस म्हणजे काय?
तरच म्हणजे हाय ना.
हा नाही बघितलं म्हणते.
नाही बघितलं?
टायगर बघितलं?
थांब तुला दाखवतो टायगर.
टायगर
हा.
हा हा. पिकू काय नाही करत, काय नाही करत. हे बघ, हे बघ, हे बघ.
जवळ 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 आला.
पिकू नाही घाबरत आता.
हे काय आहे मोठ? काय आहे?
काय दिसतंय तुला?
मोठी आहे. काय आहे? मोठी आहे हम्मा. तर आता आहे ना आम्ही इथे जेवायला बसलोय. पिकूला लांब ठेवलंय तर तिने तोंड बघ कसं बनवलंय.
तर इथे बघा सकाळ सकाळ ना मस्त बिर्याणी बनवली तनिषा खाण्यासाठी. इथे बाहेर मस्तपैकी आहे ना कुठे हॉटेलमध्ये जेवायची गरज नाही पडली आम्हाला.
आता आहे ना आमचं जेवण वगैरे करून झालं आणि आता आम्ही निघालो. तर इथे आहे ना पानगेंडा आहे ना,
पानगेंडा मोठा गेंडा निघाला. आता पाण्यात बघा कशी उडी मारतोय. काय पिकू, काय हंडा?
हंडा
पिकू हंडा म्हणायला लागली गेंड्याला.
हंडा मी पण विसरले, मीच हंडा.
पिकू म्हणती हंडा. बघूया आता पाण्यामध्ये कसं जातंय हे. बापरे, ह्याचं तोंड बघ किती मोठं आहे.
तोंड बघा ना,
तुझं नाही का ह्याचं?
मी त्याच म्हणलं ना.
बापरे, तोंड बघा, तोंड बघा, तोंड बघा.
यार थोड़ा छोटा नहीं. अरे अंदर बैठे होते बहुत बड़े होते हैं, कैसे पानी में जाएगा अभी भैया.
ये मार पुडी उडी. ये स्टाईल अच्छा है इनका.
ये सही था. हम्म. मैं गया ले धोने गया.
चला.
आता आहे ना आम्ही माकड बघण्यासाठी आलोय बघा. वरती इतकं छोटंसं पिल्लू आहे, चल बघूया.
माकड तो बघ माकड. भू
आता आहे ना सगळं बघून वगैरे झालेलं आहे आमचं आणि आता थोडा वेळ ना आराम करायचा आहे. तर आता आम्ही चाललोय तिकडे गार्डन मध्ये आणि पिकू थोडा वेळ खेळेल त्यासाठी. तर चला आता आता आहे ना जाता जाता पिकूला खायचं आईस्क्रीम. तर पिकूला आईस्क्रीम घेतो आता आणि थोडा वेळ ना आराम वगैरे करायचा आहे यांना. आ, तर म्हटलं गार्डन मध्ये जाऊया, पिकूला खेळायला सोडूया आणि मग तुम्ही दोघे आराम करा, मी आणि पिकू खेळत बसतो. तर पहिले इथे आईस्क्रीम घेऊया, आता कोणती आहे माहित नाही, बघायला पाहिजे. तर इथे घेऊन आले आईस्क्रीम. अशी का आणली आहे,
आवाज आहे मला पहिला.
अशी का आणली पण उघडी का आणली अशी का?
हं? खोलून दिले त्यांनी. कवर आहे ना फेकायसाठी आहे ना, कचरा होणे नाही. इथं दे, इथं दे हवा.
इथे आहेत ना डस्टबिन.
आईस्क्रीमसाठी किती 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 आ आईस्क्रीमसाठी किती लाड.
हातात घ्यायच्या आधीच तोंडात टाकते.
हे माझीवाली ते खात नाही त्यामुळे त्यांना नाही. इथे पिकू खेळते, झोका बघा, पिकू झोका खेळायला आली आणि तिकडे बसलेत बघा दोघे जण. आता आहे ना आम्ही बाहेर पडलोय बघा, बाहेर आलो आणि पिकूचा आहे ना झोपाळा पण खेळून झाला, घसरगुंडी पण खेळली है की नाही? काय काय खेळली सांग बरं एकदा. हा काय केली सांग, काय काय केली तू इकडे आल्यावर? काय काय केलं इकडे आल्यावर सांग सांग काय काय केलंस? झोका खेळली आणि घसरगुंडी खेळली. हा शेंड्या. तर चला आता आम्ही चाललोय घरी, डायरेक्ट डायरेक्ट घरी जायचं ना? चला आता घरी. डॉक्टर भाऊ दाजी लाड संग्रहालय. चला आता पळत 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 चला. बसमध्ये नाही जायचं आपल्या, स्कूलची बस आहे, चल. आता आहे ना आम्ही घरी आलो आणि आता वाजले संध्याकाळची सात. घरी येईपर्यंत आम्हाला सात वाजले. आम्ही तिथून आहे ना साडेचार की पावणे पाचला काहीतरी निघालो होतो. सी एस टीला गेलो तिथून आणि मग तिथून सी एस टीवरून इकडे आलो दिव्याला. तर इतका टाईम झाला बघा, सात. हे बघा आणि पिकू येते बघा, पिकूचं चाललंय आईस्क्रीम खाणं, हो की नाही? आल्या आल्या झोपली होती, झोपली झोपून उठली खालीच. हा इकडे बिस्किट आहे, झोपून उठली आणि लगेच आईस्क्रीम कुल्फी. दुपारी पण खाल्ली ना ग तू कुल्फी? मग आत्ता का खातेस? हातपाय तोंड धुवायचं स्वच्छ बाहेरून आल्यावर. चल खा पटपट. तर आत्ता आहे ना जेवण वगैरे पण करायचं आहे माझं, आत्ताच आले तर. आणि संध्याकाळी बघू आता काय बनवायचं आहे. आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करते, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. बोल बाय.
बाय.